ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. माझ्या कार्याला त्यावेळी मोठा विरोध असला तरी अनेक जण मदतीचा हात पुढे करत. मी राज्यभर मिळेल त्या वाहनानं दौरे करत असत. संघटनेच्या कामासाठी मला सतत मुंबईला जावे लागे, पण मुंबईत राहण्याची सोय नव्हती. अनेक जण तुमचे कार्यालय कोठे आहे असे विचारत. मला भेटण्यासाठी लोकांनी कोठे यायचं या परिस्थितीत डेली हिंदुस्तान या उर्दू दैनिकाचे मालक सरफराज आरजू यांनी मदतीचा हात पुढे केला. त्यांनी मौलाना आझाद रोड, नागपाडा येथील दैनिकाच्या कार्यालयात टेबल स्पेस दिली. एक टेबल व एक खुर्ची माझ्यासाठी राखीव ठेवून तुमचं कार्यालय येथून चालवा असं सांगितलं. त्यानंतर डॉक्टर खुर्शीद सिद्दीकी यांनी घाटकोपर येथे त्यांच्या घरी कार्यालयासाठी जागा दिली. सांताक्रूझ येथे एका हितचिंतकानं कार्यालय सुरू करण्याचा प्रस्ताव दिला. मला मुंबईत पाय ठेवायला जागा नव्हती, पण समाजानं मला 3 ठिकाणी कार्यालयासाठी जागा दिल्या. मी सकाळ, दुपार व संध्याकाळ अशी विभागणी करून तिन्ही कार्यालये चालवली. प्रोफेसर हाजी कलानिया यांनी मला नागपाडा जंक्शनजवळील त्यांच्या प्लॉटची चावी दिली. त्यांच्यामुळे त्या काळी मुंबईत राहण्याची सोय झाली. मी मिळेल त्या वाहनानं दौरे करत होतो. प्रचंड दगदग व्हायची, पण वेळही खूप जायचा. त्यामुळे कपिल पाटील यांनी त्यांच्या काही मित्रांकडून निधी जमवून 1994मध्ये मला एक मोटरगाडी घेऊन दिली. त्यामुळे संघटनेच्या कामाला वेग आला. 1999च्या विधानसभा निवडणुकीत संघटनेचे 2 आमदार निवडून आले. त्यांच्या मनोरा आमदार निवासातून काही काळ संघटनेचे कामकाज करण्यात आलं. मुंबईत टेबल स्पेस पद्धतीची 3 कार्यालये होती, पण सुसज्ज कार्यालय असावं असं वाटायचं. मी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांची भेट घेऊन कार्यालयास जागा देण्याची विनंती केली. त्यांनी नरिमन पॉईंटची जागा सुचवली, पण सर्वसामान्य कार्यकर्त्यांना जवळ पडेल अशी जागा मिळावी असा माझा प्रयत्न राहिला. राज्य सरकारनं 2001मध्ये मुंबई सेंट्रलपासून जवळ आगरीपाडा येथे संघटनेला कार्यालयासाठी जागा भाड्यानं दिली. सध्या या जागेत संघटनेचं कार्यालय कार्यरत आहे.